नामाचे प्रेम नामाच्या सहवासाने येईल नामाचे प्रेम येण्यासाठी आपल्या प्रेमळ आईकडेच बघा मुलाला जर ताप आला तरी आईच्या पोटात धस्स होत अन्न गोड लागत नाही झोप लागत नाही अशा अनेक गोष्टी होतात थोडक्यात म्हणजे तिला सर्व बाजूंनी अस्वस्थता उत्पन्न होते नाम घेण्यात थोडा व्यत्यय आला तर आपली स्थिती तशी होते का याचं उत्तर आपल्याला स्वतःकडूनच मिळण्यासारखा आहे नाम घेणे हा माझा धर्म आहे ते माझं आद्य कर्तव्य आहे त्याच्याशिवाय जगणे म्हणजे मेल्यासारखेच आहे नाम घेण्यात माझे आत्यंतिक हित आहे किंबहुना मी नामाकरिताच जन्माला आलो आणि तद्रूपच होऊन जाईल इतक्या प्रज्वलित भावनेने नाम घेणे जरूर आहे आणि मग प्रेम आलं नाही ही गोष्ट शक्यच नाही प्रेम येत नाही याचा अर्थच हा की आम्ही नाम खऱ्या आस्थेने घेत नाही या सर्वांवर उपाय म्हणजे नाम घेण्याच्या निश्चयाने ते जसं येईल तसं घेत राहणं तेच नाम आपल्याला एक एक पाऊल पुढे नेऊन ध्येय वाटून देईल परिस्थिती चांगली आली म्हणजे घेईन असं म्हणणारा मनुष्य नाम कधीच घेत नाही हे मनात किंवा उच्चार करूनही घेता येत नामात राहावं म्हणजे अंतःकरणाची शुद्धता होईल आणि अंतःकरण शुद्ध झालं की भगवंताच प्रेम येईल नुसत्या पुष्कळ जपापेक्षा विवेकाने आणि विचाराने आलेले प्रेम नामात असणं जरूर आहे खरं म्हटलं म्हणजे नामातच नामाचे प्रेम आहे ताकात लोणी असतच फक्त ते वर दिसत नाही पण ताक कुसळल्यावर जसं ते वर, वर येतं तसं भगवंताचं नाम आपण घेतलं की त्याचं प्रेम आपोआप वर येतं साध्या शब्दांचा देखील आपल्या वृत्तीवर परिणाम होऊन तो तो भाव आपल्या मनात जागृत होतो मग भगवंताच्या नामाने भगवंताचं प्रेम काय येणार नाही आज तुम्हाला जेवढा वेळ रिकामा मिळतो तेवढा सगळा भगवंताच्या नामात घालवण्याचा प्रयत्न करा पुष्कळ दिवस एका घरात राहिल्याने त्या घराविषयी आपल्याला प्रेम येत नापंचा प्रेम आपल्याला सहवासाने आला आहे तसं नामाच्या अखंड सहवासाने त्याच प्रेम आपोआपच येईल उठता बसता चालता बोलता आपण अनुसंधान ठेवण्याचा प्रयत्न करावा कोणतंही व्यसन कालांतराने पचनी पडत आणि मग मनुष्य जास्त जास्त त्याच्या आधी जातो अपूच पहा दिवसेंदिवस त्या माणसाला जास्त अपू लागते त्याप्रमाणे भगवंताच्या चिंतनाचं आपल्याला व्यसन लागलं पाहिजे कोणतीही चांगली गोष्ट साधायला कठीण असणारच पण अगदी थोड्या श्रमात पुष्कळ साधून देणारं नामासारखं दुसरं साधन नाही म्हणून नही मनाने नाम मनाम् अस्व श्री राम श्री जय जय राम जे राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्रीराम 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 जय राम जय जय राम